नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Pro Kabaddi League पर्व 12 मध्ये 19 सप्टेंबर 2025 रोजी आपल्याला पहिला सामना अतिशय अटीतटीचा तर दुसरा सामना एकतर्फी पाहायला मिळाला. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, अतिशय अटीतटीच्या झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर हरियाणा स्टीलर्स संघाने पुणेरी पलटण संघावर 34-30 असा अवघ्या 4 गुणांनी विजय मिळवला. हरियाणा स्टीलर्स संघाकडून विनय 13 red point, Shivam Patare 8 red point, Jaydeep Dahiya 4 tackle point यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर पुणेरी पलटण संघाकडून पंकज मोहिते 14 रेड पॉइंट, विशाल भारद्वाज 3 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या सामन्यामध्ये हरियाणा स्टीलर्स संघाचा जयदीप दहिया हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तेलुगू टायटन्स संघाने तमिळ थलायवाज संघावर 43-29 असा तब्बल 14 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. तेलुगू टायटन्स संघाकडून विजय मलिक 10 रेड पॉइंट, भरत उड्डा 8 रेड पॉइंट, अंकित जगलान 4 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी करत तेलुगू टायटन्स संघाला एक मोठा विजय मिळवून दिला. तर तमिळ थलायवाज संघाकडून अर्जुन देशवाल 7 रेड पॉइंट, नरेंद्र कंडोला 4 रेड आणि 2 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये तेलुगू टायटन्स संघाचा शंकर गदई हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तेलुगू टायटन्स संघाचा अंकित जगलान हा emerging player of the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच प्रो कबड्डी आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.